जनावर ढोर मरणाचे घेऊन ठेवायचे. मायला माझ्या म्या पुण्याहून बोलवून घ्यायचं. माय माझी वर्षे वर्षे 6-6 महिने माझ्या लेकराजवळ राहत होती, तरी माझे भाऊ म्हणत नव्हते की इतके ते का ठेवते. म्हणायचे ना बा बहिणीची माझ्या लय गळगळ हाया, लय तारांबळ हाया, गरिबी हाया, लेकरं लय मोठे आहेत. माझ्या लेकरांना मजुरी करून जगायचं. आम्ही कारखान्याला गेल्यावर आम्हाला लेकरायची 6 महिने भेट होत नव्हती, घाट नव्हती. मरणाचे कष्ट पाणी करायचं लेकरायला, जनावराला सांभाळायचं, गवत काडी कवा आम्हाला वैरण आणून ठेवायला 10 रुपये सध्या उरत नव्हते आमच्या जवळ. एवढा कष्ट करून घेतलंय मी लेकरा बाळाय करून.
हा, मग परिस्थिती होती तशी गरिबी तवा.
त्या टायमाला परिस्थिती होती म्हणून माझ्या नशिबाला लेकरं बी चांगलेच होते ना,
हा हा, पोरी चांगल्या होत्या आपल्या नशिबाला.
पोरी चांगल्या होत्या म्हणून माझं सगळं काही चांगलं होतं.
हा, पहाटे उठून जिथल्या तिथं काम धंदे.
जेव्हा म्हणेल तेव्हा लेकरं माझ्या माझ्या मागं हजर राहायचे कामाला.
हं, पहिले काय गॅस होते का काय चुलीवर सारे सरपण
उपाशी तापाशी कामाला नेलं तरी लेकरं माझ्या म्हणत नव्हते आम्हाला आहे भाकरी नाही तर आम्ही उपाशी कसं काम करावं कसं नाही म्हणून ते कवा अशा त्याच्या तोंडाला आलं नाही, कधी त्याच्या वाचा वाटा आलं नाही. जशी माय राहील तशी राहत होते लेकरं माझे.
उपाशी तापाशी.
मरणाचं रातना दिवस कष्ट करायचं लेकरायनं, सरपण आणायचे रानातून, जनावराला गवत काडी आणायचं, घरी आलं की राब राब राबायचं.
तेव्हा काय गॅस होते का काय होतं, सरपणावर सगळा भाकरी तुकडा.
एवढी परिस्थिती मी काढली, एवढं लेकरायला लहानाचं मोठं करून सगळ्याचे लग्न येव सगळ्याचे केले.
हो का, हात जोडून विनंती, मला माझे हिडीव बघा, हसायसारखं पोट धरधरू हसायसारखं मी हिडी करतोय. मला काय पुढलं बोलता येत नाही. सेपरेट करा, अगर ते काय लाईक फॉय करा, ही मला तुमच्या मनाला करू वाटलं तर करा, अगर करू नका. एवढं माझं सांगून तुम्हाला इथून पुढे अनेक पोट दुखायचे हे माझ्यापाशी जोकर आहे, मी नक्कल करतो.
अहो कष्ट पाणी करीत होतो म्हणावं मी कष्ट करून.
हां,
आता पस्तोर कष्टात माझं जीवन गेलं, लेकरं बाळ सांभाळले. आता तुमचं असंच आमच्यावर प्रेम राहू द्या, लाईक फॉल करा करा म्हणावं. आज तुमचा आम्हाला असा सपोर्ट राहू द्या, असंच तुमचं आमच्यावर प्रेम राहू द्या, आमचं बी तुमच्यावर राहील. माझं पोरगं तर समाजसेवा करतं ही तर तुम्हाला पब्लिकनं माहितीच असतं या. <clears throat> असंच तुमचं आमच्यावर प्रेम राहू द्या. अजून तुमचा असाच आम्हाला जर सपोर्ट राहिला तर अजून माझं पोरगं अजून ह्याच्यापेक्षा चांगली समाजसेवा करेल, <clears throat> अजून ह्याच्यापेक्षा जास्त काही चांगलं चांगलं करील. आम्ही पण चांगले चांगले व्हिडिओ बघायला टाकू तुम्हाला. आम्हाला सगळ्याला सपोर्ट करा, लाईक फॉल करा. सगळ्याला धन्यवाद, आशीर्वाद.
आमच्या काय ह्या का आमच्या हिडीमध्ये काही वाईट वक्त आमचे शब्द येणार नाहीत, काय नाही. एक उगं प्रेमानं चार माणसं हसावे सांच्याला आपलं जरा घंटा 2 घंटे करमणुकीला बघण्यासाठी हे आमचे हो का.
नाना काय एक अर्धा सवाल बोलले तर ते चुकलं हुकलं त्यांना माफ करा.
हां हां, एवढं जरी एका अर्धा माझ्याकडून सवाल चुकीचा गेला तरी मला माफ करावं.
काही हे करू नका.
अडाणी माणसं आहेत आम्ही.
हां, अडाणी माणसं आहोत, आमच्याकडून काय बोलण्यात ह्याच्यात.
आणि ही जेवढं मी काय बोलले एवढं ही सगळं माझं रिअल रिअल आहे सगळं.
हां हां
माझं काय ह्याच्यात लबाड नाही, काय नाही. पब्लिकनं लय कष्ट पाणी केलं, लय लेकरं गरिबीतून लहानाचे मोठे केले, सगळ्याचे लग्न येवे मजुरी करून केले.
हे
मी 25 वर्षे कारखाना करून लेकराचे लग्न केले.
हां आणि
<clears throat> लय मी हाल भोगलेत, लय मी <clears throat> लय तफावत काढली त्या टायमाला. लय बेकार बेकार दिवस होते त्या टायमाला.
ही काय आमच्या मनानं काय कोणत्या गोष्टी करत ना, जी काय आमच्या जवानीपासून आम्ही जी काय बघितलेलं आहे, जी काय आम्हाला घटना घडलेल्या आहेत तीच आम्ही ही रिअल घटना आम्ही सांगत आहोत.
तीच आमची रिअल घटना आहे. ह्याच्यात काही लबाड नाही, ह्याच्यात काही असं उगं दाखवा म्हणून असं हे डुप्लिकेट नाही, काय नाही, सगळं रिअल रिअल आहे.
आणि हां हां काय नाही. हां, धन्यवाद.
सगळ्याला नमस्कार, धन्यवाद.